संजय राऊत, कुणाल कामरा, कुणाल कामरा, कुणाल कामरा.
हा बुलंद आवाज कोणाचा? उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा. एकनाथ शिंदे साहेब तुम
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर ठाणे की रिक्षा या गाण्यातून टीका करणाऱ्या स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरामुळं नवा वाद निर्माण झाला. कुणाल कामरा यानं त्याच्या गाण्यातून एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक टीका केली आहे. कामराच्या या गाण्यावरून शिंदेंचे शिवसैनिक संतापलेत. त्यांनी कामराला धडा शिकवण्याची मागणी केली आहे. संतप्त शिवसैनिकांनी ज्या क्लबमध्ये हा शो झाला त्याची तोडफोड देखील केली आहे. या प्रकरणी नाशिक शिवसेना युवा सेना शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं मुंबई नाका पोलीस ठाण्यासमोर निषेध आंदोलन करत शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश मस्के, युवासेना नाशिक महानगर प्रमुख दिगंबर नाडे, तालुका प्रमुख लकी डोकणे, हर्षल शिंदे, भूषण जुन्नरे, संतोष वाघ, मयूर तेजाळे यांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात पोलिसांत तक्रार दाखल करत कुणाल कामरा याच्यासह शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांचा चांगला समाचार घेतला. परत असं कृत्य केल्यास कुणाल कामराची जीभ छाटण्यात येईल असा इशाराही यावेळी नाशिकच्या शिवसैनिकांनी दिला.
कुणाल कामरा यांनी जे साहेबांबद्दल वक्तव्य केलं त्याचा धडा तर रात्री त्याला शिकवलाच शिवसैनिकांनी, पण अजून त्याच्या विरोधात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून नरोटे साहेब आणि पाटील साहेबांना निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या द्वारे लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा नोंदवून त्याच्यावर कारवाई व्हावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलं. तरी साहेबांनी योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलं आणि खऱ्या अर्थाने त्याची लायकी नसताना तो गाणे बनवतो, याच्यानंतर त्यांनी जर परत काही बोलला तर त्याची जीभ छाटल्या जाईल अशा या पद्धतीनं आम्ही सगळे शिवसेना स्टाईलनी त्याला उत्तर देऊ. आणि जे हे कुत्रे पाळत्या या कुत्र्यांना जरा सांभाळा, नाही तर हे कुत्र्यांची विल्हेवाट लावायची आम्हाला चांगलीच माहिती.
कुणाल कामरा यानं बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दांमध्ये नकल केली. या गाण्यात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर भाष्य केलंय. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये तीव्र नाराजगी निर्माण झाली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक.
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.